चला सुनबाई.
जावा जावा जावा. गेले का?
गेली एकदाच. लय दमलोय आज नाचून नाचून.
दमलो मी पण लय दमलो. अयो अवघड.
आहे ना गुरुदादा, घर लय साफ करायचं चाललंय.
काय रे करणे? हा ना राव, सगळं धावपळ चालली.
मग आपलं बरं आहे, काम करायला लागत निवांत बसायचंय.
करण्या बस निवांत.
मग
आईला मत एवढं नटलं खटलो पण काय उपयोग नाही झाला.
का बरं?
काय लग्नात एक बी कलवरी नव्हती त्या नवरीच्या माग, काय उपयोग?
हायला ते खरं का
मग कोणी बघायलाच नव्हतं आपल्याकडून.
ते सुप्री तर कसली नटली होती.
हा मग बघ ना राव, कसली दिसत होती
ए गोळ्या, काय करते इथं?
आणि बघा
ऐक ना, आज मी लग्नात कशी दिसत होते?
तू ना, तू दिसत होती ना एकदम हाडळ.
हा
भूताची बाहुली.
हा
ए गोळ्या, पागल आहे का रे? तुझ्यापेक्षा 10 पटीने बरीच दिसत होते.
जा पळ.
बावळट.
सुप्रीन डुपरी बुरटी सुप्री, ए बुरटी सुप्री, ए बुरटी सुप्री.
अयो हाणेन हाणेन हाणेन.
ए काय करता रे, काम करा.
ये बघ हे सरपंच, काय या सरपंचाला कळत नाही आज काय आहे, काय नाही.
हे सरपंच काय ना रे. बरे करणे ऐक ना, मी काय म्हणतो माहितीये का, ते नवरदेव आतमध्ये गेलाय, ते यायनाच बाहेर.
हा बोला ना.
आता पैसे मागू का रे माझे?
माग आता आता आणलाय घरी त्याला, मागा घरी आलाय आता.
मागू ना? ए बंड्या, ए बंड्या,
ए बंडू,
काय रे तुमचं? काय रे गोळ्या?
बंड्या ते पैसे दे ना.
हा कोणते पैसे?
ओय अरे ते माझे बीशीचे पैसे तुझ्या लग्नात उधळले नाही का मी, ते पैसे दे ना.
अरे पण तुला कोणी उधळायला सांगितले होते?
अरे कसलं उलटतंय राव हे, अरे तुझ्याच लग्नात उधळलेत आम्ही.
आपण मग मी सांगितले का उधळायला?
आईला बघ हे करण्या, आईला म्हणजे याच्या लग्नात आपण माझ्या हाजा केली, एवढा राडा धिंगाणा केला आणि हे वरून उलटातोय कसले पैसे, आणि मी उधळायला लावले होते का म्हणतोय.
हा मग बरोबर आहे ना. हा तुम्ही तुमच्या मनाने कारभार करता ना, मला पैसे मागता ना. वा रे वा.
बरं बांड्या दे ना तेवढे पैसे.
हा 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 पैसे दिले. सरपंच बघा बरं मग
ए, गप्प ना बाबा.
काय रे बंडो?
काय नाही काय नाही सरपंच, काय नाही, मग चलू दे तुमचं.
काय नाही सरपंच, काय नाही, चलू द्या तुमचं, चलू द्या. जातो.
सरकार.
बांड्या अरे ते पैसे.
ए गुरु दादा, अरे ते सरपंचाला जर कळलं असतं तर सरपंचाने किती हल्ला असता मला.
हा ना राव.
ए अरे बाई बांड्यान
मांड्या मांड्या गेल्या आतमध्ये जा पळे.
ए काय म्हणायचंय तुला बांड्या, आतमध्ये निघ चल.
असे का आपण
ए, ते
निघ निघ
तुम्हाला काय काम नाही का कुत्र्यासारखे बस
तू जा बरे इथून.
निघ निघ निघ.
मी काय म्हणतोय, ए गुरु दादा, आता काय पैसे मागायचे तुम्हाला सांगतो, रोट खायला लागतात फुकट फुकट पैसे घ्यायचे मला.
<laughs> याला मग
विषय सोडून द्या त्या पैशाचा.
ए बुट कुणी टाकला रे मध्ये? बुट कुणी टाकलाय मध्ये?
आम्ही नाही, ते
ते दुसरे
हा
दुसऱ्यानी
हल्ला दुसरे
अरे काम करा तर करा ना, तर गप्प बसा ना मग इथं.
दुसऱ्यानी.
हा
ते दुसऱ्या गेला घालून जात होता तो बूट.
हा उलट अडवलं त्याला.
हा टाकू बिकू नका. ए ते हे करा बरं, उचला बरं ते पटकिनी.
अरे नवरदेव आज लयच गोड्यावर चाललाय, जणू काय तोच नवरदेव झालाय असा करतोय.
हा ना राव. अरे मग नवरदेव तेच आहे ना मग बांड्या.
काम करा ना काहीतरी.
अयो
ए सुप्रिया, नवरा नवरीला बाहेर घेऊन ये.
नाही सरपंच,
हो आले.
सरपंच, कसं झालं लग्न?
हा. मस्त.
हा, हा.
चौगुले साहेब या ना. बरं आता सुप्रिया, लग्न तर झालं थाटामाटात मस्तपैकी छान लग्न झालं. हा सुनबाई, आमचा बंड्या साधा बाळ आहे, म्हणजे तसा हुशार आहे, कामाबिमाला मस्तपैकी काम करतो, शेतीची बितीची सगळी मस्तपैकी. हा तर कसं आहे माहिती आहे का, आता त्याला जरा सांभाळून घे. कसं आहे, नवरा बायको म्हणजे रथाची दोन चाकं असतात, एक जर चाक पडलं तर सरळ गाडी चालेल का? नाही चालणार. त्याच्यामुळे जर कुणाचं काही चुकलं काय झालं तर एकमेकांना सांभाळून घ्या, आहे का नाही?
हो सर.
आणि सुप्रिया, मला काय वाटतं माहिती आहे का?
उखाणा घ्या.
हा
ते झालंच पाहिजे.
आवडीचा विषय
आहे का नाही?
घ्या घ्या.
तर कावेरी, हा एक नाव घे छान.
खाना बर. सागवनी टेबलावर रुमाल टाकते तेढ्याचा.
हा.
सागवनी टेबलावर रुमाल टाकते तेढ्याचा, बंडूरावांचं नाव घ्यायला प्रसाद लागतो पेढ्यांचा.
वा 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 वा, छान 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 छान. सुनबाई मस्त नाव. आता बंडू.
बंडू.
बरं घेऊ का? हा, नीट ऐका बरं का. हा? येऊ का? गायच्या पुडीला चुना डबीची साथ.
हा.
गायच्या पुडीला चुना डबीची साथ.
हा.
कावेरीचं नाव घेतो गायछाप खात.
I, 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 वा, वा.
वा.
ए गप्पा.
हे गप.
कसला उकार हल्लाय.
हा ठीक आहे, हाणलाय हाणलाय.
लागला कावेरीच्या आयुष्याला चुना लागला.
ए बांड्या, असले काय पण नाव नको घेत जाऊ, बस गप. बरं झाले आता नाव बिव झाले, आता मस्तपैकी जेवण बिवण करा आणि सुखाचा संसार करा. हम्म?
बरं हो सरपंच, ते आमचं पण लग्न व्हावू द्या, आम्हाला पण असं चार चौघात नाव घ्याऊ द्या ना जरा असं डामाडोलात.
हा.
आमचं पोरीचं बघा तेवढं व्हावू द्या लग्न.
गोळू दादा, मी दिलेला शब्द दिलेला मी पाळतो.
हा.
बंडूला पोरगी बघितली, लग्न केलं, आता तुला पण पोरगी बघणार, तुझं पण लग्न थाटात करू आपण.
चालेल चालेल.
चला आता.
बरं भांड्या, संध्याकाळी चौकावर आला पाहिजे बसायला.
येतो बाबा.
नाही आला तर तू कोण बायकोचा बैल.
येतो.
जाऊ का?
हो या या.
चल.
चला मग काय, भेटू 6 वाजता.
हो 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 या, या.
ए, करण्या आणि दुसऱ्या,
हा.
काय?
आज बंड्याला आहे ना रात्रभर झोपू द्यायचं नाही.
चालते चालते.
हा.
येस गो दादा, आज मी अशी ताणून झोप खाल्ली ना, याला रातभर आता मी सुट्टी देत नाही.
हा सुट्टी द्यायची.
बर चला.
याला नाही वाईट आला ना बघा मग.
चला चला.
कोण आहे रे? एवढ्या जोरात दरवाजा वाजित असते तोय? अरे का दरवाजा तोडायचा विचार होता काय? ए, रे ह्यांच्या.
कसा वाटतो का ते आता?
चला चला परत परत.
आईला कोण आहेत रे? हा काय आकली बिकली आहेत का नाही तुम्हाला? काय काय रात्र कोणची काय काय कळतंय का नाही तुम्हाला? होय काय माहिती कोण आहे काय राव, दरवाजा धडा धडा वाजवायला लागले आणि पळून जायला लागले.
काय झालं? कोण आहे?
कळतंय का त्यांना काही सांग ना. हा मग ती घरात येतो मी, पण बोलतो की थोडं.
बरं चला घरात.
हा आईला बरं हो. हा आता वाजवा म्हणजे दाखवतो एका एकाची. हा
ऐ करण्या जा तू जा.
काय रे तुझे, एकटा जाऊ का?
अरे गोळ्या येईन ना तिकडून, तू जा.
नक्की का?
हा जा. अरे जा ना पटकेने.
कोण आहे रे? कोण आहे रे?
हो या घरात, कोण नाही.
गेलं गेलं.
ए, दुसऱ्या अरे ते बंड्या दररोज एक एक कपडे काढून बाहेर येते.
हा
आईला मज्जा काय करत असं होते आतमध्ये.
अरे ते जाऊ दे, एक एक कपडे काढून बाहेर येते ती.
हा
आणि आता कडे वाजवल्यावर काय करेन ते, कसं येईन?
आईला मला मजा बघायची त्याची.
मजा बघायची ना, एकदा वाजवायचं फक्त.
हा हा
हा चला चला.
कोण आहे रे? हा अरे काय हाय का नाही काय? अरे काय लग्न कळतंय का काय काय नाही? हा कोणचं काय चालू आहे काय नाही? हा माझा शाप आहे राव, तळतळाट आहे माझा. ही कसं आहे माहिती काय, जळकुटे लोक आहेत आमच्या गावातले, लग्न झालेलं देखवाय नाही. शाप आहे माझा त्यांना की त्यांचं बी लग्न होणार नाही, आणि झालेलं असलं लग्न ना तो मोडते. मला इतकं डिस्टर्ब करायला लागले ते. हा
आता काय करायचं?
कोण आहे रे? हा कळतंय का काय? आकली बिकली आहेत का रे तुम्हाला? होय ना? हा अरे माझा शाप आहे तुम्हाला, शाप. तुमच्या लग्नच होणार नाही जिंदगीत कधी. आणि तुमचे लग्न जरी झाले ना तुमच्या बायका पळून जातील. हा आधी सांगतो काय नाही. ए एक काम कर, माझे कपडे दे इथं बाहेरच, हातराय पांघरायचे बी बाहेरच दे लवकर, दे लवकर. एक काम कर, ती काठी बी दे, दे काठी दे. हा काय करतो माहिती का, इथंच पहारा देत बसतो, बघतो आता कोण काय करते ते. हा तुला झोप आली तर झोपतो आता. हम्म नालायक माणसे तू आमच्या गावचे.
ए करण्या दुसऱ्या आता बस झालं, ते लय वैतागलंय, ते बघ बाहेरच पारा देत बसले आता. चला.
ए यार गोळ्या एकदा वाजू ना.
अरे नको आता, ते बघ वैतागलंय पूर्ण, बाहेरच बसले पारा देत, त्यामुळे मग
मला वाजवायचे एकदा. मला काय सांगू, मी नाही जाणार. तुम्ही कसं डबल डबल वाजवले, माझ्या एक चान्स अजून मला वाजवायचं, मी नाही जाणार त्याच्यावर.
करण्या उद्या उद्या वाजू, उद्या उद्या, आता नको.
उद्या नाही, उद्या नाही, मला आजच वाजवायचे.
ए करण्या
काय तुम्ही डबल वाजवले, मला पण आज पाहिजे पाहिजे गप.
ऐकत जा तू.
आता मी नाही उठणार इथून, हलणारच नाही.
ए
मला पाहिजे पाहिजे मला पाहिजे.
ऐक ना, गप कालवा नको करू, वरडू नको, वरडू नको, वरडू नको, शांत.
मला वाजवायचे ना एकदा पण.
ऐक ना ती.
पण मला एकदा वाजवायचे ना, मी उठणार नाही त्याशिवाय.
अरे ऐक, अरे वरडू नको ना.
मला वाजवायचे म्हणलं
याला साईडला
हा, उचल उचल याला.
मला वाजवायचे एकदा.
येतं का नाही बाहेर?
ये, ये.
ए, आलं आलं भांड्या आलं भांड्या आलं. हे भांड्या.
ए काय सगळं सगळं माझ्या दारात तुमचं?
काय झालं?
तू थांब. काय रे?
बंड्या ते ना तुझ्या पहिला रात्रीचा अनुभव कसा होता ते विचारायला आलतो.
हा तू मध्ये हो, तू मध्ये हो. अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही का? तुला कुठं कसं काय विचारा कळतंय का तुला काय गोळ्या?
कुठं कसं
हा
ए
तुझ्या घरीच आलोय ना.
चला तुम्ही बाजूला, बाजूला चला तुम्ही.
अनुभव सांग ना पहिला. इथं सांगाय काय अडचण आहे?
अरे चल आलो काय थोडे आलो.
हो हो.
चला
ए बंड्या सांग लवकर लवकर सांग, सांग सांग सांग.
सांग लवकर सांग.
अय यार तुम्हाला काय सांगू यार, कुणीतरी आहे ना रातभर माझ्या घराची कडी वाजवायचो आणि पळून जायचो. मी बाहेर आलो ना तो कुणीच नसायचो, म्हणून मी आहे ना वैतागून आहे ना काठी घेऊन दारात पहारा देत बसलो.
हो. हो.
रात्रभर होतो, घरात जायला वेळच भेटला नाही ना मला.
आईला बंड्या, अवघडच झालं राव. पण बंड्या, तू लोड घेऊ नको. आज रात्री आहे ना आम्ही तुझ्या घराच्या बाहेर पारा देतो.
ए बाबा, ए बाबा, तुम्ही तर काय नको बाबा, पाया पडतो, मला माहिती तुम्ही कसे तरी, तुम्ही तर अजिबातच नको.
हा
हा हा,
बरं ते सगळं जाऊ द्या, तू मला काल रात्रीचा अनुभव सांग ना. पाहिलं
का डोक्यात ठोय का रे तू? आता काय इंग्लिश मध्ये सांगितलंय का?
काय झालं? काय
हा म्हणलं ना तुला रात्रभर घराच्या बाहेर पहारा देत होतो मी, घरात जायला वेळच भेटला नाही मला.
आयला बांड्या, अरे लय वाईट झालं राव तुझ्या बरोबर. हा
नाही तर काय अरे मी कुठं आज कशाला पहारा बिरा काय नको, झाला.
बंड्या, पारा देतो ना.
ए यार बांड्या, आम्ही हायन देतो ना पार.
बंड्या, अरे.
ए बांड्या.
काय चाललंय जगामध्ये, देशात? ए ए अच्छा आईला नीट झोप ना गायबान्या. हा लाथा मारतोय पार. ग्रामपंचायत. ए अरे तुला कळतं का नाही काय? अय बंडू, अरे कुठं एवढा ताण ताण करीत चालला?
काय हो सरपंच? काय नाही, जरा काम होतं थोडं.
अरे बांडा, तुझं लग्न लावून दिलंय, जरा गावात हिंडताना कपडे घालून हिंड.
अहो सरपंच, त्याचं काय झालं माहिती का, ही आहे ना गोळ्या आणि दुसरे आहे ना, सकाळ सकाळ दारात आले.
ए ते
कपडे
मरू दे, पडू दे.
त्यांनी कपडे घालायला मला वेळ दिला ना त्या गोळ्याने आणि दुसऱ्याने.
हा
हा आणि ही काय झोपलं इतक्या वेळ?
अरे ते गायबा नाही ना, रातभर त्या गोळ्या दुसऱ्या संघ गेला तर कुठं, आता सकाळी आले 5:30 वाजता आणि त्याला उठ उठ म्हणतोय का ते पसरत आहे नुसतं, नुसतं झोपात आहे ते.
आता आलं बाय, उठ.
हा
ए कुठे?
सांग त्याला, सांग जरा.
का सरपंच?
अरे झोपण भीक माग असते, इतक्या वेळ झोपायचं नसते. झोप म्हणजे काय इकडे? हा अरे उठ की, उठ ना, उठ की.
हा बोला सरपंच. ना बोला.
ए कुठे गेलता रात्रभर?
त्या बंड्याच्या दाराच्या काड्या वाजवायला गेलतो.
अच्छा म्हणजे माझ्या दाराच्या कडे ही वाजत होते होय रात्रभर.
अरे
अहो सरपंच निस्ता वैताग दिलाय मला रात्रभर ह्यांनी. उठ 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 उठ, माझ्या दाराच्या कडे वाजित होता होय रे?
अयो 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 कोण आहे? अयो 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 बंड्या अयो सरपंच वाचवा, सरपंच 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 वाचवा, सरपंच सरपंच नको ना, नको.
उठ उठ, माझ्या दाराच्या कडे वाजित होता होय? हा थांब थांब तू सरका सरका सरपंच, सरका तुम्ही सरका सरपंच.
ए बंड्या,
काय ग सुप्री,
बिना कपड्याचं कुठे फिरायला लागलं तू?
अगं तुला का दिसत नाही का? आंधळी बिंद्री झालीस का? कपडे नाही माझ्या अंगात. हा
मग इकडं कुठे पळायला लागला तू?
अगं काय सांगू सुप्रे तुला, त्या दुसऱ्यानी गोळीने करणीने आहे ना रातभर मला वैताग दिलाय. माझ्या घराची आहे ना रातभर कडी वाजवायचे आणि पळून जायचे, रातभर झोप नाही माझा. बघतोच मी आज ह्यांना. थांब.
हा आईला दुसऱ्या नंबर एक माझ्या आल्या, रात्रभर बांधायला झोपून दिला नाही, लय ताणला.
आज पण तेच करू मग.
चालेल ठीक आहे.
<laughs>
ए गोळू दादा दुसरा पळा.
का
का?
त्या पांड्याला कळले का आपण रातभर त्याच्या दाराच्या कडे वाजत होतो. पळा.
त्याला कोणी सांगितलं?
मी सांगितले.
अयो, ए, बांड्या आला, पळे. ए, बांड्या.
होय हो, काय तुम्ही नुसते बसून राहताय? जा ना जरा काम बिम करा वावरात जाऊन.
जाऊ दे ना, बरं वाटतंय.
बर, खायला मिळेल का मग?
जाऊ दे. ए, आईला वरा हो, ती कशाला गोळ्या यायला राव इकडं, लय डोक्याला वैताग देते ती. एक काम कर, त्याला आहे ना मी घरी नाही म्हणून सांगा.
हा. बर.
सांगशील ना?
हो सांगते.
सांग बरं.
मग वहिनी काय चाललंय?
काय नाही, बरं आहे की.
बरं आहे का?
हो.
कुठे गेला बांड्या?
अहो ते ना, ते सकाळीच बाहेर गेलेत.
बाहेर गेलं का?
हा.
भेटला तुम्हाला सकाळी गावात भेटला.
बर.
ते मला बायकोकडून 2000 रुपये घेऊन जा.
थांबा देते.
द्या, द्या, लवकर द्या, लवकर द्या.
ए, काय देते? अगं तुला काय वाटतंय का? अगं खोट डे काय? ए गोळ्या, मी का म्हणलं रे तुला तसं? हा खोटं बोलतय हे.
अहो काय वहिनी, तुम्हाला पण त्या बांड्याचं लगेच पाणी लागलं का? हा एवढा गोळा येणार का? चप्पल दारात आहे आणि तुम्ही मला सांगता गावात गेले तर ह्याव त्याव. काय राव. बरं बांड्या ते जाऊ दे सगळं.
हा
चल आपल्याला चाकणला जायचंय.
आईला गोळ्या, मी आला असतो बरं तुझ्यासोबत, पण डोकं आहे ना सकाळपासून लयच ठण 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 करायला लागले हो. लय.
बांड्या 2 मिनिटाचं काम आहे, लगेच येऊ.
अरे डोकं लयच दुखायला लागले यार, मी आलो असतो. ए एक काम कर का, जा घरातून बाम बिम घेऊन ये.
हा.
अरे काय बांड्या,
बर थांबा आणते.
हो ना.
एवढा मोठा 30 वर्षाचा घोरमा झालास, आतापर्यंत तुझं कधी डोकं नाही दुखलं आणि लगेच आता डोकं दुखायला लागलं का?
नाही काय बामच लावणार आहे आता. ए आणखी लवकर.
चल ना तुला दवाखान्यात नेतो वाटलंस तर तिकडं.
हा आले आले.
नाही नाही दवाखान्यात नाही तर आहे बाम, एवढीशासाठी दवाखान्यात जायचं होय.
अरे बांड्या लगेच येऊ ना.
नाही नाही नको बाबा मला, जातो आपण. काय करू नंतर कधीतरी जाऊ. हा हा
बर भाऊ चालते, बघतो तुला बी.
अयो अरे अरे, अरे.
काय हो तुम्ही जायचं की त्यांच्या सोबत?
गेला
एवढं काय का?
काय जायचं काय नाही, अगं लय वैताग देते ती. हा कसं आहे, कुठंच जाऊ वाटाय नाही, नादच लागलाय बुवा मला.
का?
हाय का कोण घरात?
वहिनी या ना घरात, चहा ठेवते जरा, बसा या.
नाही नाही, चहा नको. बंडे आहे का?
आहेत ना. ओ या वहिनी बघा काय म्हणतात. आहेत.
कोण आहे? काय ग
काय ग काय? अरे बंड्या, ती तुझ्या लग्नाच्या गडबडीत ते अर्ध राहिलेलं ऊस लावायचं राहिलंय ना, ती चल ऊस लावून घे.
हा जावा, तेवढं काम करून या, तर मी स्वयंपाक करून ठेवते.
अर्धच रान ठेवलंय तसंच त्यांनी. आता लग्नामुळे म्हणलं जाऊ द्या, आता झालं की लग्न, चल.
हा, जावा.
पोटात दुखायले,
अहो आता तर नीट होते ना तुम्ही.
आताच कळ येईल पोटात. अयो.
पोटात दुखायला लागले?
हा.
जाऊ दे, तर लग्न झाल्यावर होतं असं. आज पोट दुखतंय, डोकं दुखन, हात दुखतंय आणि काय दिवसांनी मळमळ होईल तुला, उलट्या येतील, अंग सोडून ताप होईल. बरं नीट झाल्यावर ये, तेवढा अर्धा ऊस लावून दे.
लावत की पुन्हा नंतर.
हा चल येऊ का ग?
हा. आता कशाने पोट दुखायला तुमचं?
कुठंच जाऊ वाटाय नाही.
घ्या आता.
नादच लागलाय बुवा तुझा.
जा बाई तुमचं.
ए भांड्या, सरपंचाने बोलावलं, चल लवकर.
सरपंचाला सांग तुझा नोकर नाही म्हणून जा.
ए तुला बोलावलंय, चल.
हा, येत नसतो मी.
येणार नाही?
हा.
चालू मी सरपंच.
पळ.
अय बांड्या,
का सरपंच?
काय मानणार आहे? कोण कोणाचा नोकर नाही?
कोण म्हणलं पण तुम्हाला?
अरे मग तुला बोलावलं तर यायचं ना, बोलावलं तर यायचं ना.
हा?
चल लवकर.
सरपंच अंगच दुखायला लागले ऑले.
हा, अंग दुखत आहे?
हो ना.
काय झालंय?
काय झालंय, अंग दुखायलंय ना.
एक काम कर, तुला दवाखान्यात घेऊन जातो, इंजेक्शन घेऊन ये, चल.
हा. नाही नाही, गरज नाही सरपंच दवाखान्यात जायची.
का?
आताच गोळ्या खाल्ल्या, आता जरा थोडं पडलो ना बरं वाटन.
हा, काळजी घे त्याची. हा, जरा हातपाय दाबीत डोकं दाब, म्हणजे राहील व्यवस्थित.
हा हा घेत. हा दाब. हा हा.
हा, जाऊ का?
हा, या सरपंच.
चल.
काय हो तुम्ही आता का नाही गेलात त्यांच्या सोबत? एवढं सगळे कामाला बोलवायला लागले तर काय तुमचं?
नादच लागलाय बुवा.
काय बाई माणूस आहे.
आईला.
अरे करण्या, त्याचं डोकं दुखतंय.
ए गोळ दादा, तुम्हाला माहिती त्याचं अंग दुखते, तुम्हाला
ए
अरे डोकं
माहिती आहे का?
पोट दुखतंय त्याच.
दुखतंय.
ए सुप्रे, तुला उचलून आपली शांत बस. तुम्हाला माहिती आहे का त्याचं अंग दुखते?
गप्प आहे तू.
मी आज अंग दुखते म्हणतोय तर सांगितलं कळतं का तुम्हाला
अरे त्याचं डोकं दुखतंय.
अरे पोट दुखते म्हणून.
गोळ दादा?
बरं थांबा थांबा, ऐका थांबा, आपण त्याला बंड्याला बोलू आणि मग त्याला विचारू.
हा बोला लवकर.
ए बंड्या इकडे ये.
अगं सुप्रे,
गप.
काय का
ए बांड्या, तू अंग दुखते का नाही?
ए पोट दुखते ना बंड्या तुझं?
ए बंड्या, तुझं डोकं दुखतंय ना?
नाही पोट दुखतंय, सरपंच
ए
अरे डोकं दुखतंय.
विचार असं पोट दुखतंय.
अंग दुखते त्याच.
धक्के कुठे देतो, डोकं दुखतंय त्याचं.
ए गप्पा, ए गोळ्या थांब.
अंग
ए बांड्या, तो काय दुखणार नेमकं?
सरपंच, खरं सांगू का, माझं सगळंच दुखायला लागलं.
हा,
बघा बघा,
बघा बघा
बघ, सगळं अंग दुखायला लागले,
मी म्हणलं ना पोट दुखतंय,
बघा, म्हणलं ना डोकं दुखतंय म्हणून, डोकं दुखतंय त्याचं.
सगळं अंग दुखायला लागले त्याच. अरे त्याचं सगळं अंग दुखायला लागले.
पोट दुखतंय.
अरे अरे तो दुखतंय ना बांड्या, तर तुला आहे ना दवाखान्यात घेऊन जातो, ऍडमिट करतो एक 2-3 दिवस तुला मी. हा,
बघ गोळ दादा, तुला कळत नाही वळत.
अरे बघ डोकं दुखतंय म्हणून चक्कर येऊन
अंग दुखते म्हणून त्याचं हे झाले.
अरे त्याला
पडला तो.
तू अंग दुखते म्हणून नका.
पोट दुखतंय, पोट दुखतंय त्याच.
ए सुप्रे, तू घे बस.
ए अरे गप्पा तुम्ही, तेव्हा का त्याने घेतलं दार लावून.
यो
कळलं का तुम्हाला त्याचं काय दुखतंय?
काय?
अरे त्याचं काहीच नाही दुखत.
मग का दार लावले?
अरे नवीन लग्न झालं ना, प्रत्येकाचं असंच असतं, बायकोला सोडून कुठंच जाऊशी वाटत नाही.
हा
म्हणून आहे ना तो तुम्हाला असं सांगतोय, डोकं दुखतंय, पोट दुखतंय, अंग दुखतंय.
होय.
वास्तविक तर त्याचं काहीच दुखत नाही. आणि तुम्ही आता एक काम करा,
हा
हा.
8-15 दिवस आहे ना त्याला काही त्रास देऊ नका, इकडे येऊ नका, आणि त्याला आहे ना काम बिम काही सांगू नका. चला आता.
चल गोळ्या.
ए बांड्या बांड्या, दरवाजा उघड, उघड लवकर.
इथं कोण आहे? सरपंच आताच काय म्हणले तुला माहिती नाही का? 8-15 दिवस माझ्या घराकडे अजिबात फिरकायचं नाही म्हणून.
कधी म्हणले सरपंच?
अरे यार, ह्याच्यात तर जा जाऊन सरपंचाला विचार पळ.
बरं ते जाऊ दे, आत काय करीत होता?
हा काय? ए, बाय, हे.